महाराष्ट्राच्या 21व्या मुख्यमंत्रीपदी तसेच तिसऱ्यांदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्रीपदाची शपथ देवेंद्र फडणवीस यांनी घेतली. तसेच उपमुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे व अजितदादा पवार यांनी शपथ घेतल्यानंतर हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील महायुतीच्या कार्यकर्त्यांनी मुख्य बसस्थानक चौकात साखर पेढे वाटत फटाक्यांची आतषबाजी करून जल्लोष साजरा केला. यावेळी अमोल गावडे, संदेश भोसले, धैर्यशील माने, अनिल माने, कुमार कोळी, प्रवीण भानुसे, पवन तानगे, अनिल भेंडवडे, संजय भट्टे, राहुल माळी, संभाजी चव्हाण, निवास माने, तेजस कोळी, जयकुमार मिसाळ, अनिकेत चौगुले, ॲडव्होकेट अमित साजनकर आदी उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची मुख्यमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल कुंभोज गावातील महायुतीकडून मोठ्या प्रमाणात जल्लोष करून, साखर पेढे वाटून, फटाक्याची आतिषबाजी करून कार्यकर्त्यांनी मोठ्या जल्लोष केला.